परभणी जिल्ह्यातील शहीद सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी भीम आर्मी एकता मिशन आणि आर बी दयावान संस्थेनं केली आहे.
परभणी जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिमेची विटंबना करणाऱ्या आणि त्यामागं कुणाचा हात आहे, त्याला कोण फितवलं अथवा असं कृत्य करण्यास कोणत्या मनुवादी शक्तीचा हात आहे, अशा आरोपींचा शोध लावून हा खटला जलदगती न्यायालयात चालवून सर्व आरोपींना फाशी देण्यात यावी. त्याचप्रमाणे न्यायालयीन कोठडीमध्ये शहीद भीमसैनिक सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांचा मृत्यू पोलीस प्रशासनाच्या अमानुष मारहाणीमुळे झाला. यामध्ये जे पोलीस दोषी आहेत त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं. आंदोलनात अटक केलेल्या भीम अनुयायांना सोडावं, त्यांच्यावरील FIR रद्द करण्यात यावा. शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना 2 कोटी रुपये आर्थिक मदत आणि एकाला शासकीय नोकरी देण्यात यावी, अन्यथा 2 दिवसात तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा भीम आर्मी एकता मिशन आणि आर बी दयावान संस्थेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे देण्यात आला. यावेळी भीम आर्मी शहराध्यक्षा विशाखा उवाळे, भीम आर्मी उपाध्यक्ष सूरज गायकवाड, आर बी दयावान संस्थेचे अध्यक्ष विश्वभूषण कांबळे, साधना गायकवाड, संतोष माने, निलेश दवणे, प्रकाश दवणे, देवा सुरवसे, आदित्य डोळसे, आदित्य गायकवाड, प्रतीक ढावरे, विशाल गजधाने यांच्यासह इतर भीमसैनिक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
तर मी फडणवीस सरकारला मी डायरेक्ट आव्हान करतो की तात्काळ हे थांबलं पाहिजे. जे सूर्यवंशी आहे त्याचं पुनर्वसन, त्यांच्या घरच्याचं पुनर्वसन झालं पाहिजे. त्यांना शासकीय कामामध्ये, नोकरीमध्ये त्यांना शासकीय मदत मिळाली पाहिजे आणि त्यांना कमीत कमी 1-2 कोटी रुपयाची त्यांना आर्थिक मदत केली पाहिजे. आणि जे युवा भीमसैनिकांना तुम्ही अटक केलेला आहे तर त्यांना तात्काळ सोडलं पाहिजे, ते FIR रद्द.